बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सम्राटनगर स्पोर्ट्स विरुद्ध दिलबहार तालीम मंडळ अ यांच्यातील सामना गोलशून्य बरोबरीत. शाहू छत्रपती KSA football league स्पर्धा. शाहू छत्रपती KSA football league स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात सम्राटनगर स्पोर्ट्स विरुद्ध दिलबहार तालीम मंडळ अ यांच्यातील सामना गोलशून्य असा बरोबरीत राहिला. तर वेताळमाळ तालीम मंडळानं 3-0 गोलनी BGM स्पोर्ट्सवर एकतर्फी विजय मिळवला. छत्रपती शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर KSA साखळी फुटबॉल सामने सुरू आहेत. चौथ्या फेरीतील या सामन्यात दुपारच्या सत्रात सम्राटनगर स्पोर्ट्स विरुद्ध दिलबहार तालीम मंडळ अ यांच्यात सामना झाला. पूर्वार्धात दोन्ही गोल क्षेत्रात चेंडू फिरता राहिला. मध्यंतरापर्यंत हा सामना गोल शून्य राहिला. उत्तरार्धात निरंजन कामते, अभिषेक सिंग, ओंकार जाधव, आकाश काटे, यासिन नदाफ या सम्राटनगर स्पोर्ट्सच्या खेळाडूंनी चढाई केला. तर दिलबहार तालीम मंडळाच्या रोहन दाभोळकर, सतेज साळुंके, प्रीतम भोसले, सुशांत अतिग्रे, सुयोग बागवान यांनीही खोलवर चढाई केल्या, परंतु गोल नोंदवता आला नाही. समन्वयाअभावी दोन्ही संघातील पुढील फळीतील खेळाडूंना गोल करण्यात अपयश आलं. सम्राटनगर स्पोर्ट्सच्या लवप्रीत सिंग आणि दिलबहारच्या अलेक्स मोंडाला, विनोद जॉन्सन या खेळाडूंनी मैदानात अखिलाडू वृत्ती दाखवल्याने पंचांनी या तिघांना येलो कार्ड देऊन समज दिली. संपूर्ण वेळेत हा सामना गोल शून्य असा बरोबरीत राहिला. दुसरा एका सामन्यात वेताळा तालीम मंडळाने BGM स्पोर्ट्सवर 3-0 गोलनी एकतर्फी विजय मिळवला. वेताळमाळ तालीम मंडळाचा आकाश माळी यानं पूर्वार्धात 22, 24 आणि 26व्या मिनिटाला गोल नोंदवून हॅट्रिक केली. संपूर्ण वेळेत ही आघाडी कायम राखत 3-0 अशा गोल फरकाने BGM स्पोर्ट्सवर एकतर्फी विजय मिळवला. 22 ते 27 जानेवारीपर्यंत KSA league सामन्यांना सुट्टी देण्यात आली असून 28 जानेवारीपासून नियोजित वेळापत्रकानुसार सामने सुरू राहणार आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.